टेम्पोने चिरडल्याने ऊसतोड मजुराच्या मुलीचा मृत्यू, मजुराचे कुटुंब धुळ्याचे. उसाच्या शेताकडेला रस्त्यावर खेळत होती चिमुकली. उसाच्या शेताकडेला रस्त्यावर खेळणाऱ्या ऊसतोड मजुराच्या मुलीचा वाहनाखाली चिरडून मृत्यू झाला आणि ही घटना गुरुवार दिनांक 27 सायंकाळी 5 वाजता पद्माळे, तालुका मिरज येथे घडली. दिदी अनिल पवार, वयवर्ष 1, मूळगाव चांदतारा गल्ली, साखरे, जिल्हा धुळे, सध्या राहणार मौजे डिग्रज, तालुका मिरज असे चिमुकल्या बालिकेचे नाव आहे. या प्रकरणी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात वाहन चालक कैलास प्रकाश रोकडे, वयवर्ष 35, राहणार बहे, तालुका वाळवा याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. मुलीचे वडील अनिल प्रवीण पवार यांनी फिर्याद नोंदवली. दिदी शेतात खेळत होती आणि त्यावेळेस भरधाव वेगाने जाणाऱ्या मालवाहू भरधाव चारचाकीने तिला धडक दिली, त्यातच तिचा मृत्यू झाला. पद्माळीमध्ये आकाश तानाजी जाधव यांच्या गटक्रमांक 47 या शेतात अनिल पवार आणि त्यांची पत्नी योगिता हे ऊसतोडीसाठी गेले होते. त्यावेळी त्यांची 3 मुले गुड्डू, आदी, दिदी हे ऊसतोड करणाऱ्या अन्य कामगारांच्या मुलांसोबत शेताच्या कडेला नारळाच्या झाडाखाली खेळत होते. 5 वाजण्याच्या सुमारास कैलास रोकडे हा चारचाकी MH 13 AX 7666 भरधाव वेगाने तेथून चालवत निघाला. त्यामध्ये ऊसाचे वाडे भरले होते. वाहनाने शेताकडेला खेळत असलेल्या दिदीला धडक दिली, त्यात ती गंभीर जखमी होऊन घटनास्थळी तिचा मृत्यू झाला. पोलिसांनी कैलास विरोधात भारतीय न्याय संहिता 106(1), 281, 125 ब वाहन कायद्यानुसार गुन्हा नोंदवला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.